नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करायची असेल तर तुम्हाला काही उपाय करायचे आहेत. अगदी सोपे उपाय आहेत. त्या उपायाने तुमच्या मनातील सगळ्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतात. तर त्याच्यासाठी तुम्हाला अगोदर धनलक्ष्मी कुबेर कुंचमची सेवा करायची आहे. हा बघा, धनलक्ष्मी कुबेर कुंचम खूप सुंदर सेवा आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला सगळ्या आत्ताच्या काळामध्ये ही सगळ्यात प्रभावशाली सेवा आहे. तर हा आहे धनलक्ष्मी कुबेर कुंचम. जर तुम्हाला ते घेणं शक्य नसेल किंवा तुमच्या बऱ्याचशा कुठल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हाव्या असं वाटत असेल तर तुम्हाला त्याच्यासाठी एक दोन उपाय करायचे आहेत. अगदी सोपे उपाय आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, गुरुवारच्या दिवशी वडाच्या पानावर तुमची इच्छा लिहून वाहत्या पाण्यात सोडून द्यायचा आहे. हा उपाय तुम्हाला गुरुवारी करायचा आहे. यामुळे आपले स्वामी समर्थ महाराज भगवान श्री हरी विष्णू जे आहे ते तुमची लवकरात लवकर इच्छा पूर्ण करतात. त्याच्यानंतर तुम्हाला सोमवारी एक इच्छा लिहायची आहे, ती म्हणजे सोमवारी सकाळी बेलाच्या पानावर पांढऱ्या चंदनाचा टिपका लावा आणि तुमची इच्छा सांगून शिवलिंगाला म्हणजे महादेवाला अर्पण करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मंगळवारी एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे नवीन सुती लाल एक कापड घ्यायचं आहे, असं लाल कलरचं. त्याच्यामध्ये तुम्हाला एक नारळ बांधायचा आहे आणि तो नारळ वाहत्या पाण्यात सोडून द्यायचा आहे. तुमची जी मनोकामना, तुमची जी इच्छा असेल ती बोलत बोलत तुम्हाला नारळ बांधून तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे. त्याच्यानंतर चौथी जी इच्छा आहे ती म्हणजे तुम्हाला तुळशीला दररोज पाणी घालायचं आहे, न चुकता. रविवारी पाणी घालायचं नाही आणि बाकी सगळे 7 वार तुम्हाला पाणी घालायचं आहे. त्यामुळे सुद्धा तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होत असते. श्री स्वामी समर्थ.